माझ्या पोटातलं बाळ आज हलतच नाहीये, सकाळपासून अगदी शांत आहे, कालपर्यंत तर लाता चालू होत्या, आज तर मात्र पूर्ण शांत, काही गडबड तर नाहीये ना? तुमचंही झालंय का कधी असं? बाळाची हालचाल ही गरोदरपणातील अत्यंत महत्त्वाची खूण आहे. विशेषतः अठ्ठावीस आठवड्यानंतर बाळाचं डेली मुवमेंट पॅटर्न स्थिर होतं. आईला बाळाची लात मारणं, फिरणं, उलटसुलट हालचाली करणं जाणवायला लागतं. परंतु कधीकधी बाळ हे काही तासांसाठी शांत असू शकतं. कारणं काय काय आहे त्याची? तर ते झोपलेलं असू शकतं, आईचा थकवा कारणीभूत असू शकतो, पोटातल्या जागेची मर्यादा एक कारण असू शकतं किंवा बाळ थोडंसं साईडला हललेलं असू शकतं. पण ही हालचाल जर खूपच कमी झाली असेल तर तर याकडे दुर्लक्ष करणं धोकादायक देखील ठरू शकतं. घाबरू नका, परंतु कशाकडे लक्ष द्यायला हवंय, काय करायला हवंय याचा आपण एक थोडासा अंदाज घेऊया. सर्वप्रथम न घाबरता शांत व्हायचंय आणि थोडंसं लक्ष केंद्रित करायचंय. एका साईडला मोस्टली डाव्या बाजूला कुशी घेऊन झोपायचंय. यामुळे काय होतो, बाळाला थेट ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि बाळ हालचाल करतं की नाही आपल्याला समजायला मदत होऊ शकते. दोन तासांमध्ये बाळाच्या किती हालचाली व्हायला हव्यात याचं काही एक्झॅक्ट मोजमाप नाही आहे, परंतु मी ज्या गोष्टी सांगते त्या केल्याने जर बाळाची हालचाल झाली तर हे ठीक आहे असं तुम्ही समजू शकतात. परंतु जर हालचाल झालीच नाही किंवा खूप वेळ तसाच गेला तर मात्र तुम्ही डॉक्टरांकडे जाणे अपेक्षित आहे. तर काय काय करायचं आहे तुम्हाला? पहिलं म्हणजे की डाव्या बाजूला झोपून बघायचं आहे. पुढचं म्हणजे गोड खायचं आहे. गोड म्हणजे काय? तुम्ही चॉकलेट खाऊ शकतात, तुम्ही साखर घालून दूध पिऊ शकतात, केळी खाऊ शकतात. जे जास्त प्रमाणात गोड आहे अशा गोष्टी खाणे आणि त्यानंतर तुम्ही ऑब्झर्व करायचं आहे आणि पुढच्या अर्ध्या तासात का होईना काही हालचाल जाणवते का ते बघायचं. आता गोड खाण्यामागे काय कारण आहे? तर कधीकधी हायपोग्लायसेमिया म्हणजे जेव्हा आईची साखर कमी होते त्यावेळेला अर्थातच बाळाची देखील कमी होते, तेच रक्त जात आहे ना बाळाला, त्यामुळे कधीकधी हालचाल कमी होऊ शकते. ही साखर शरीरातली वाढल्यानंतर मोस्टली भरपूर केसेसमध्ये हालचाल रिटेन होते. आता तुम्हाला किक्स काउंट करायचे आहेत, त्यासाठी तुम्ही पहिले तर शांत ठिकाणी बसा, पोटावरती हात ठेवा, प्रत्येक लात प्रत्येक किक हळूहळू काउंट करा आणि त्यानंतर तुम्हाला एक अंदाज येईलच की आपलं बाळ आता हालचाल करतंय की नाही. पण जर हालचाली झाल्या नाहीत तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांकडे जायचंय. डॉक्टर तुम्हाला सोनोग्राफी किंवा एन एस टी करायला लावतात. आता एन एस टी म्हणजे काय, ती कधी करतात, तिचा काय उपयोग आहे, डॉक्टर ती कधी करायला सांगतात, यावर तुम्हाला हवा असेल तुम्ही कमेंट केली तर व्हिडिओ नक्की बनवेल. यामुळे काय होतं की बाळाचा हार्ट रेट आणि हालचाली लगेचच तपासता येतात. त्यामुळे कधीही वाटलं की काहीतरी वेगळं आहे तेव्हा थांबू नका, लगेच डॉक्टरांकडे जा. घरातच इकडची तिकडची शक्यता घेत बसू नका. आता मी ओ पी डीतले काही केसेस सांगते. काही पेशंट्सचा फोन येतो किंवा काही पेशंट्स ओ पी डीतच येतात की बाळाची हालचाल जाणवत नाही आहे एक तासापासून, तीन तासांपासून, काय करू, काय झालं आहे.
त्यावेळेला साधी साखर जरी खायला सांगितली किंवा काही गोड पदार्थ खायला सांगितला आणि त्याच्यानंतर जर हालचाल रिटेन झाली तर काळजीचं कारण नाही. परंतु अजून एक केस सांगते. एक पेशंट नवव्या महिन्यात होती आणि ती म्हणाली की डॉक्टर, माझं बाळ हलत नाही आहे, पण घरचे म्हणतायत की तू जरा जास्त विचार करते, तर मी काय करू, हॉस्पिटलला येऊ की वाट बघू? मी तिला सांगितलं की तू एकदा हॉस्पिटलला येऊन जा, मग आपण बघून आणि ठरवूया. ती आल्यानंतर आपण एन एस टी करून घेतली तिची आणि त्यावेळेला लक्षात आलं की बाळाचा जो हार्ट रेट आहे, जे एफ एच एस आहेत, फीटल हार्ट साऊंड जे आहे ते कमी व्हायला लागलेत. त्यामुळे पूर्ण एन एस टी बघून निर्णय घेतला की आयदर बाळाने पोटात शी केलेली असू शकते किंवा बाळाला अदर काही प्रॉब्लेम असू शकतो. त्यामुळे आम्ही डिलिव्हरीचा निर्णय घेतला आणि तिचं बाळ योग्य वेळेला काढण्यात आलं. आता आईचा जो सिक्स सेन्स असतो ना, तो कधी चुकीचा नसतो. तुमच्या मनात जर शंका आली ना तर ती इग्नोर करू नका. हो, कधी कधी चुकीच्या ठरवू शकतात तुम्ही, परंतु ते डॉक्टरांना ठरवू द्यात. तुम्ही घरच्या घरी फार प्रयोग करत बसू नका. फार फार तर डाव्या कुशीवर लोळणे आणि गोड खाणे यानंतर देखील जर वीस पंचवीस मिनिटात तुम्हाला काही रिस्पॉन्स मिळाला नाही तर तुम्ही शंभर टक्के डॉक्टरांकडे जाणं अपेक्षित आहे. हा व्हिडिओ प्रत्येक आईने, तिच्या आईने, सासूबाईंनी, नवऱ्यांनी बघायलाच हवा. कृपया ही माहिती शेअर करा. एक शेअर कदाचित एक बाळ वाचवू शकतं. तुमच्या अनुभवांबद्दल खाली कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला असा कधी अनुभव आला आहे का? आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच तुम्हाला जर एखाद्या विशिष्ट टॉपिकसाठी व्हिडिओ बनवून हवा असेल तर नक्की सांगा, आपण नक्की त्यावर काम करू. Thank you.